नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ताराबादमध्ये देशभक्तीचा जल्लोष अनुभवायला मिळाला. मराठा विद्या प्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ताहाराबाद येथे सकाळी ध्वजारोहण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य दीपक दावरे यांच्या प्रास्ताविकाने झाली. आपल्या भाषणात त्यांनी देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांचे स्मरण केले आणि सुजाण भारतीय नागरिक होण्याचा संकल्प करण्याचं आवाहन उपस्थितांना केले. राष्ट्रीय ध्वजपूजन प्रभाकर पाटील यांनी केले, तर ध्वजारोहण शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर प्रशांत दादा सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच स्काउट गाईड ध्वजापूजन नथुजी पवार यांनी केले आणि ध्वजारोहण केलं ते रामचंद्र नंदन सर यांनी. या सोहळ्याला शालेय समिती अध्यक्ष विलास बापू निकम, उपमुख्याध्यापिका आर आर सोनवणे, उपप्राचार्य सुनील देशमुख, अनेक मान्यवर, शिक्षक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपशिक्षक एस जी गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली देशभक्तीपर गीतं सादर करण्यात आली. यामुळे वातावरण अधिकच भारावून गेले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले ते जितेंद्र बच्छाव आणि सुजित देवरे यांनी, तर आभार मानलेत अभिजित गोसावी यांनी. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, ताहाराबाद.